सर नमस्कार.
नमस्कार.
उद्यापासून बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा चालू होत आहेत. तर आपल्या श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या अंतर्गत काही सेंटर्स आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपण कॉपीमुक्त परीक्षा हा उपक्रम राबवत आहात. तर या वर्षीच्या परीक्षेची तयारी आपण कशा पद्धतीने केलेली आहे?
नमस्कार. सर्वात प्रथम मी बारावीला जे आत्ता मुलं परीक्षेला बसणार आहेत, बोर्डाच्या परीक्षेला, त्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं अनेक वर्ष झालं आम्ही परीक्षा कंडक्ट करतो. त्यामध्ये सुमारे 2000 विद्यार्थी यावर्षी बारावीला बसतायत आणि त्यांच्यासाठी म्हणून आम्ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, बैठक व्यवस्था असेल किंवा आणखीन सुरक्षेच्या व्यवस्थेने जो बंदोबस्त पाहिजे असेल तो संपूर्ण आम्ही देऊ केलेला आहे. CCTV कॅमेरे बसवणं अपेक्षित होतं, ते आम्ही सर्व केंद्रावर बसवलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी तणावमुक्त वातावरणामध्ये ही परीक्षा देणं अपेक्षित आहे. पालकांनी मुलांवर आपण विनाकारण ताण देतोय का याचा विचार करायला पाहिजे. मला मान्य आहे की बारावीचं हे अत्यंत महत्त्वाचं वर्ष, जीवनाला वेगळे कलाटणी देणारं हे वर्ष आहे, तरीसुद्धा पालकांनी अतिरिक्त ताण मुलांवर न देता त्यांना तणावमुक्त परिस्थितीमध्ये परीक्षा द्यायला भाग पाडलं पाहिजे. मुलं वर्षभर अभ्यास करतात, त्यांचा ताण त्यांचा वेगळाच असतो आणि परीक्षेचा ताण हा वेगळा असतो. प्रत्येकाच्यामध्ये अंगभूत कलागुण हे वेगळे आहेत. कोण परीक्षेच्या माध्यमातून अभ्यासामध्ये असेल, कोण खेळामध्ये असेल, कोण त्यांच्या अंगातल्या वेगवेगळ्या कौशल्यामुळं पुढं येऊ शकतं. तर मला असं वाटतं की या माध्यमातून मी सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती करेन की आपण तणावमुक्त वातावरणामध्ये ही परीक्षा द्यावी, त्यासाठी आपल्याला खूप सारं यश मिळावं अशी सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळामध्ये आम्ही वारंवार याच्या संदर्भामध्ये बैठका घेतलेल्या आहेत, त्याच्या माध्यमातून समुपदेशन करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि मला असं वाटतं की यावेळेस वातावरण थोडंसं वेगळं आहे आणि याच्या माध्यमातून कोरोना काळ आपण पार केलेला आहे. कोरोना काळात थोड्याशा अडचणी आल्या, पण आता येणाऱ्या काळामध्ये त्या येऊ नयेत याच्यासाठी सर्व पूर्ण दक्षता जी घ्यायची ते आम्ही घेतलेली आहे. शासकीय पातळीवर शासन घेत आहे आणि आमच्या पातळीवर वैयक्तिकरित्या संस्थेमध्ये कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा कशा पार पाडल्या जातील याच्यासाठी आम्ही कार्यशील आहोत, दक्ष आहोत. आम्ही तशा प्रकारच्या सूचना आमच्या ज्या कोणी स्टाफ असेल त्या स्टाफला आम्ही दिलेले आहेत. खरं तर शासनाने एक चांगलं पाऊल उचलले की याच्या माध्यमातून परीक्षा घेणारे जे नेमलेले त्यांचे जो स्टाफ आहे तो सुद्धा त्यांनी चांगल्या रीतीनं निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदरणीय मोदी साहेबांनी आज परीक्षे पे चर्चामध्ये अतिशय चांगल्या वातावरणामध्ये मुलांनी कसं परीक्षा द्यावी त्याच्या संदर्भामध्ये संबोधन आज करतायत. मला असं वाटतं की वेगळं वातावरण या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते आणि या दृष्टीनं बारावीचं वर्ष अतिशय चांगल्या रीतीनं लोकांनी पार पाडलं पाहिजे. अनेक ठिकाणी गैरप्रकार घडल्याचे आमच्या कानावर येतं, परंतु मला असं वाटतं की अशा प्रकारचे गैरप्रकार कुठेही घडू नयेत अशी मी जे ज्या ठिकाणी चालत असेल त्या ठिकाणी विनंती करेन की आपण विद्यार्थ्यांचं नुकसान करतो याचं थोडंसं भान आपण राखलं पाहिजे. ठीक आहे की विद्यार्थ्यांना कदाचित तत्कालिक फायदा होतही असेल, नाही असं नाही, पण हा अत्यंत चुकीचा घातक मार्ग आहे आणि विद्यार्थ्यांचं जीवनाचं नुकसान आपण करू नये, त्या नुकसानीला आपण कारणीभूत ठरू नये अशी मनोमन इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. कारण कॉपीमधून मुलगा जर पास होत असेल तर मला असं वाटतं की त्या जीवनाला वेगळा म्हणजे त्यामध्ये काही साध्यच होणार नाही आहे. आणि अशा प्रकारची पिढी आपल्याला घडवायची का? त्या पिढीचं होणारं नुकसान जे आहे त्या नुकसानीला आपण कारणीभूत ठरणार आहोत का, याचा फार सकालीन विचार करणं, एक पालक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून आपण उद्याचे नागरिक घडवत असताना कशा पद्धतीने घडवले पाहिजेत याचा विचार आपण मला असं वाटतं की केला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी गैरप्रकार घडतात असं आपल्याला वाटतं त्या ठिकाणी एक सुजाण नागरिक म्हणून आपण सुद्धा ज्या ठिकाणी आपल्याला गैरप्रकार आढळतील त्या ठिकाणी आपण लक्ष देणं, त्या ठिकाणी त्या गैरप्रकारांना आळा घालण्याचं काम आपण जर केलं तर खरंच मला असं वाटतं की एक चांगला सुजाण नागरिक, भारतीय नागरिक म्हणून आपण मान्यता प्राप्त होऊ शकतो. तर तशी पण आपल्या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. आणखीन आपल्याला माहिती असेल तर आपण विचारू शकतो सर.
आपण गेल्या अनेक वर्षांपासून कॉपीमुक्त परीक्षा हा उपक्रम राबवत आहात. शासनानं देखील यावर्षी तशी घोषणा केलेली आहे आणि तशा उपाययोजना देखील केलेल्या आहेत. तर त्यासाठी आपण काही विशेष पथकं वगैरे अशी काही नेमलेली आहेत का?
विशेष पथकं आमच्या संस्थांतर्गत आमची नेहमीच KTS नावाची परीक्षा आमची असते, इकर्मे टॅलेंट सर्च नावाची परीक्षा असते. त्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या सेंटर्सना आमच्या आमच्या संस्थेमध्ये ज्या सेंटर्स असतील त्या संस्थेला, त्या शाखेला आम्ही भेट देत असतो, व्हिजिट देत असतो. वास्तविक पाहता आतमध्ये आम्ही जाऊ शकत नाही, कारण त्या वातावरणामध्ये जाणं आम्हाला पण नियमाने पण आम्हाला शक्य नाही ते. पण वरनं बाहेरनं आम्ही जे काही मदत करता येणं शक्य आहे, जिथं ठिकाणी काय वाटतं की आम्हाला काय काय दोष घडू शकतात तर त्या ठिकाणी घडू नये याच्यासाठी आम्ही दक्ष असतो. आणि एक वेगळी कमिटी अशी संपूर्ण नाही आहे, परंतु संपूर्ण संस्थेवर आम्ही सर्व पदाधिकारी म्हणून नेहमी कार्यरत आम्ही असतो की प्रत्येक सेंटरला जी सुविधा पुरवली पाहिजे ती सुविधामध्ये आम्ही कुठेही कमी पडता कामा नये याच्यासाठी मात्र कटाक्ष आमचा असतो. परवाच आमच्या 2 दिवसापूर्वी आदरणीय सचिव साहेबांनी मीटिंग सर्वांना ते सूचित केलेलं आहे, ज्या ठिकाणी जी कमी आहे ती ताबडतोब आम्ही पुरवण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे की होतं की कालाच्या ओघामध्ये कदाचित एखाद दुसरा कॅमेरा नसणं किंवा काय ते पाण्याचं काहीतरी असणं असा प्रकार घडू शकतात. तर त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांना अलर्ट करून त्या संदर्भामध्ये सर्व सुविधा आता पुरवल्या. तर आम्ही सर्व सेंटर आमचे जे आहेत ते आता त्या परीक्षेत घेण्यासाठी सज्ज आहेत, आमचा संपूर्ण स्टाफ सज्ज आहे. आणि मला असं वाटतं की अत्यंत कॉपीमुक्त वातावरणामध्ये, तणावमुक्त वातावरणामध्ये ह्या परीक्षा पार पडतील असा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करावासा वाटतो.
या सर्व प्रक्रिया पार पडत असताना एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे की बारावीची परीक्षा म्हणल्यानंतर बरेचसे विद्यार्थी काही थोडंसं मानसिक तणावामध्ये असतात आणि एखादा विषय अवघड गेला, पेपर अवघड गेला तर मनामध्ये न्यूनगंड तयार होतो आणि नकारात्मक मनामध्ये विचार येऊन काही चुकीची पावलं उचलली जातात. तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय संदेश द्याल सर?
त्या विद्यार्थ्यांना मी आवर्जून सांगतो की आपण सचिन तेंडुलकर असतील, जे मोठमोठे कलाकार घडलेले आहेत, तर त्यांच्या जीवनामध्ये सुरुवातीला काय परिस्थिती होती, नंतरची परिस्थिती काय, त्यांचे आत्मचरित्र आपण वाचली पाहिजेत की त्यांना अपयशाला सुरुवातीला तोंड द्यावं लागलं. अमिताभ बच्चनसारख्या अभिनेत्याला जिथं डावललं गेलं त्या ठिकाणी आज सुपरस्टार म्हणून तो उदयास आले. मला असं वाटतं की अत्यंत अशा चांगल्या लोकांचे जे मान्यता प्राप्त झाले लोक, त्यांचे आत्मचरित्र आपण वाचले पाहिजे. अब्दुल कलाम साहेबांचं, स्वामी विवेकानंदांचं, ह्यांचे आत्मचरित्र आपण जोपर्यंत वाचत नाही, जोपर्यंत मनुष्य कसा घडतो हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही, तोपर्यंत याच्यामध्ये मला असं वाटतं की वेगळं काहीतरी करावं लागणार आहे आपल्याला. एक पालक म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून आपल्याला त्या दृष्टीनं पावलं उचलावे लागतील. याच्यासाठी संस्थेने एक वेगळं पाऊल उचललं होतं की आपण वेगवेगळ्या संस्थेमधल्या मुख्याध्यापकांना आपण एकत्र केलं, शिक्षकांना एकत्र केलं, पत्रकारांना आपण एकत्र केलं आणि समुपदेशन करण्यासाठी आपल्याला काय पाऊल उचलता येईल याच्यासाठी सुद्धा संस्थेने एक पाऊल उचललं आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आणखीन त्याच्यामध्ये भर घालू इच्छितो की मुलांची मानसिकता नेमकी काय हे जाणून घेणं. एक आमच्याकडं जगदाळे मामा हॉस्पिटल नावाचं एक चांगलं एक सेंटर आम्ही चालवतो आणि त्यामध्ये मानसोपचार तज्ज्ञसुद्धा आमच्या त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांची जर काय आम्हाला मदत लागत असेल तर वेळच्या वेळी आम्ही कर्मवीर मामासाहेबांची जयंती नुकतीच पार पडली, त्या जयंतीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मानसोपचार तज्ज्ञांची व्याख्यानं त्या ठिकाणी वेगवेगळ्या आमच्या संस्थेअंतर्गत आम्ही घेतलीत. पण संस्थेच्या बाहेर सुद्धा जर घ्यायची तयारी आमची आहे, जर तसं जर कुणी प्रस्ताव जर ठेवला तर मला असं वाटतं की आम्ही तो सुद्धा प्रस्ताव नक्की करू आणि त्या विद्यार्थ्यांना एकत्र करून त्यांना मानसोपचार तज्ज्ञांकडून वेगळे व्याख्यानं देऊन त्यांचं समुपदेशन करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. परंतु मला असं वाटतं की तणाव वातावरणामध्ये जर विद्यार्थी जात असेल, त्याच्या वेगळा स्ट्रेस येत असेल, तर मला असं वाटतं की खेळाची मैदान आजकाल कमी होत आहेत, मुलं खेळताना थोडं कमी दिसत आहेत. मुलगा खेळला की ऑटोमॅटिकली ताण त्याचा कमी होतो असं मला वाटतं. आणि त्याच्या माध्यमातून खेळाच्या मैदानाकडं पालकांनी आता मुलांना काही काळ, एक अर्धा तास असेल, पाऊण तास असेल, एक तास असेल, तो खास आपण आवर्जून त्या मुलांकडं आपण त्या दृष्टीने प्रयत्न करणं मला असं वाटतं की गरजेचं आहे आणि पालकांनी त्याकडे लक्ष द्यावं. खरं तर या मुलांना वेगळं वळण लागायचं कारण त्यांची कदाचित संगती असू शकते, कदाचित मोबाईलमध्ये, कदाचित टीव्हीमध्ये, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना प्रलोभनं वेगळी दिली जातात, वेगळ्या प्रकारचं खोट्या ज्याला भ्रामक ज्याला म्हणतो की भ्रामक कल्पना त्यांच्या मुलांच्या मनामध्ये आता काय काय पेटल्या की इतरांचं दुसऱ्याचं बघून मी करतो, माझं बघून आणखीन कोण करेल, हा ज्या भावना आहेत ते मला असं वाटतं की त्या दूर करण्याचा आपण साकल्याने विचार केला पाहिजे आणि आपण सर्वजण मिळून त्याच्यासाठी लढा देऊयात. आज तरुणांचा बळी जाणं म्हणजे देशाचा घात होणं, कारण तरुणच आपल्या भारताला तारून नेणार आहेत. आदरणीय कलाम साहेबांनी सांगितलं होतं की आपलं महासत्ता होणार ही तरुणांच्या जीवावर होणार आहे आणि तरुणांचं जीवन जर असे वेगळ्या पद्धतीने संपत असेल तर मला असं वाटतं की देश संपायला वेळ लागणार नाही. तर त्या दृष्टीने आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूयात. जिथं तुम्हाला कमी वाटतं समाजामध्ये असं त्यांना जाणवेल की आम्हाला संस्थेची गरज आहे, त्या त्या ठिकाणी संस्था आम्ही नक्कीच आम्ही संस्था म्हणून पुढे येऊ आणि समुपदेशन करण्यासाठी आम्ही त्यासाठी तत्पर असू.
तर मला असं वाटतं की या निमित्ताने आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतो आहोत.
धन्यवाद सर.
धन्यवाद.